Hello friends, नमस्कार सगळ्यांना. आज एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी करणार आहे एक होममेड रेमेडी जी आहे फेस पॅक. तर त्याच्यासाठी आपल्याला घरच्याच वस्तू वापरायच्या आहे. त्याच्यात आपल्याला बाहेरचं किंवा काहीच आणायचं नाही आहे. जे आपण किचनमध्ये यूज करतो, आपल्याला जे डेली रूट म्हणजे डेली यूजमध्ये आहे तेच मी यूज करणार आहे. तर तुम्हाला बाहेरून आणायचं काही गरज नाही आहे. तर आता त्याच फेस पॅक तयार करण्यासाठी मी दोन चम्मच घेतलेला आहे बेसनाचं पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ. ते व्यवस्थित बारीक पीठ घ्यायचं, जास्त जाडसर नाही घ्यायचं, एकदम बारीक स्मूथली राहतं ना ते घ्यायचं. त्याच्यानंतर मी घातलेली एकदम छोटीशी चिमटीभर हळद घातलेली, म्हणजे आपली छोटी चम्मच असते ना त्याच्यात पण कमी आहे. त्याच्यानंतर मी एक घेतलेला आहे हाफ लेमन, म्हणजे हाफ निंबू. आता तो त्यात तेवढा रस आहे तेवढा व्यवस्थित पिळून घ्यायचा. आता त्याच्यानंतर मी एक माझ्याकडे टोमॅटो होता, त्याला थोडंसं पा काळपट झालेला आहे, तर दुसरा टोमॅटो न घेता मी तोच टोमॅटो घेतलेला आहे, कारण आपल्याला तो आधी वरचं ते काटून फेकून द्यायचं आहे आणि त्याच्यातलं फक्त आपल्याला दोन चम्मच ज्यूस घ्यायचा आहे. तर मी तो टोमॅटो घेतला, म्हणजे आपला तो टोमॅटो पण वाया जाणार नाही आणि त्याचा ज्यूस काढून घेतला. आता तो त्यात टाकून दिलेला आहे. तुमच्याकडे जर आता टाकायचं आहे मला कच्चं दूध, तुमच्या जर कडे जर का कच्चं दूध नसेल तर तुम्ही साधं नॉर्मल पाणी पण घातलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे कच्चं दूध नाही, गुलाबजल असेल तर तुम्ही गुलाबजल पण घालून घ्यायचं. आता मी इथे दोन चम्मच कच्चं दूध घालून घेते आहे, रॉ मिल्क. त्याच्यानंतर माझ्याकडे गुलाबजल पण होतं तर मी पण त्याला पण घालून घेत आहे. तुमच्याकडे पण जर का दोघं वस्तू असतील तर तुम्ही दोघं घाला, पाणी घालायची गरज नाही. आणि जर का दोघं नसतील तर तुम्ही पाणी किंवा त्याच्यातनं एक पण जर का राहिली तरी पण एक पण घातली तरी चालते. आणि त्याच्यात याच्यातून जर का तुम्हाला टोमॅटो किंवा हळदीची किंवा गुलाबजल जे तुम्हाला सूट होत नसेल तर तुम्ही तो इंग्रेडियंट स्किप करू शकता. आणि आपल्या चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्याजवळ येत राहतील. आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पण जाऊ नका. तर हे पहा, आपला आता फेस पॅक तयार झालेला आहे. आपल्याला म्हणजे आपण लहान होतो, आपल्या आजी आई त्यांनी सगळ्यांनी हे बेसनाचं पीठ ट्राय केलेलं आहे. आपण लहान होतो तेव्हा आपण आपल्या अंगाला बेसनाचं पीठ हे लावतच असतात. लहान बाळ असतो तेव्हा जास्त काही यूज करत नाही, त्यासाठी मग बेसनाच्या पीठने आपल्याला घासून घासून आंघोळ करायची तेव्हा तेव्हा आपले केससुद्धा तुम्ही ट्राय केलं असेल लहान बाळांना एकदम बेसनाच्या पिठाने जर का आंघोळ घातली तर त्यांचे केससुद्धा हे व्हायचे. त्यासाठी मग बेसनाचं पीठ हे खूप उपयुक्त आहे. तर आता हे फेस पॅक तयार झालेला आहे. आता तो लावायचा आहे आपल्याला चेहऱ्यावर. त्यासाठी आधी फेस वॉश करून घ्यायचा आहे, म्हणजे नॉर्मल पाण्याने तुम्ही फक्त चेहरा धुवून घ्या, त्याच्यानंतरच हा फेस अप्लाय करा, कारण आपल्या चेहऱ्यावर खूप घाम वगैरे आलेला असतो.
तर तो व्यवस्थित धुवून घ्यायचा आधी, त्याच्यानंतरच अप्लाय करायचं, तेव्हा तुम्हाला चांगला इफेक्ट जाणवेल. तर मी आता त्याला व्यवस्थित लेअर लावून घेत आहे. आणि आधी आपल्याला करायची आहे मसाज, आपल्याला लेअर लावून नुसतं सोडायचं नाही आहे, तर त्याची व्यवस्थित मसाज करायची. जेवढी तुम्ही मसाज करणार तेवढा तुम्हाला जास्त इफेक्ट जाणवेल. आपण कसं facial करतो तेव्हा जेवढी ती मसाज होते ना त्या क्रीमांची, तेवढा आपल्याला इफेक्ट जाणवत असतो. तसंच मग आपण पण मसाजच करत राहायची. कमीत कमी तुम्ही पाच ते सात मिनटं तरी चेहऱ्याला मसाज करायची आहे. अशी सर्क्युलरमध्ये करायची आहे, मस्त असं कानाच्या साईडला न्यायची, जिथे आपल्याला तुम्हाला माहिती असते आपली स्किन कुठे डल आहे कुठे व्यवस्थित आहे. गालांवर चीकवर व्यवस्थित करायची, इकडे कानाच्या साईडला करायची. त्याच्यानंतर हे पहा ओठांजवळ इथे पण जास्त डार्क्स असतात. त्याच्यानंतर चीनवर इथे ओठांच्या खाली तिथे पण काळपटपणा असतो. त्याच्यानंतर मानेवर पण खूप काळपटपणा असतो, तर तिथे व्यवस्थित अप्लाय करायचं, मसाज करायची. जेवढी तुम्ही मसाज करणार व्यवस्थित स्मूथली हाताने करायची, जास्त रफली नाही करायची, कारण आपली स्किन जास्त रफली नाही करायची, हाय लाईटली करायची खूप. त्याच्यानंतर आता हे पहा मस्त व्यवस्थित मसाज करून झालेली आहे माझी. त्याच्यानंतर असं चेहऱ्यावर व्यवस्थित टॅप टॅपिंग करायची. तुम्ही टॅपिंग केल्याने पण फेसला व्यवस्थित वाटतं. आपण facial करतो तेव्हा पण पहा त्यांचं राहतच असं टॅपिंग वगैरे करतील, असं डोळ्यांना सर्क्युलरमध्ये फिरवतील, त्यासाठी मग व्यवस्थित टॅपिंग वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर थोडंसं नॉर्मल त्याला पाच मिनटं ड्राय होऊ द्यायचं आणि ते नॉर्मल ड्राय झालं की त्याच्यावर लगेच तुम्ही ही दुसरी लेअर अप्लाय करून घ्यायची. म्हणजे आपला मसाज केल्याचं पण मुरून गेले. त्याच्यानंतर आपला फेस पॅक असं स्किन ताणली गेली पाहिजे, टाईट झालं पाहिजे, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर जे सुरकुत्या आहेत ना त्या व्यवस्थित निघून जातील. तुम्ही हे कंटिन्यू तीन दिवस व्यवस्थित ट्राय करून पहा. हप्त्यातनं तुम्ही तीन दिवस तरी तुम्ही व्यवस्थित ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप इफेक्ट जाणवेल. आणि तुम्हीच कमेंट करून मला नक्की सांगाल की याचा खूप फरक जाणवला आम्हाला असं. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. व्यवस्थित पहा, आता मी सगळीकडे अप्लाय करून घेते, मानेवर पण इकडे व्यवस्थित चेहऱ्यावर सगळ्याकडे व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं. याला पंधरा ते वीस मिनटं सुकेपर्यंत, जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिट लागतात. आता हे ड्राय झालेलं आहे. आता ते ड्राय डायरेक्ट धुवायचं नाही आहे, तर त्याला आपल्याला आधी हात ओले करायचे, त्याच्यानंतर ते ओले हात त्याच्यावर फिरवायचे आहे. म्हणजे त्याला पण आपण जसं फेस पॅक लावताना जसं सॉफ्ट असतो ना तसं व्यवस्थित सॉफ्ट करायचं आहे. त्याच्यानंतरच आपण फेस वॉश करणार आहे. आता हे पण नॉर्मल झालेलं होतं, तर मी आता त्याला फेस वॉश करून घेईल. आता हे पहा असं नॉर्मल व्यवस्थित करून घ्यायचं, त्याच्यानंतर फेस वॉश करून घ्यायचा. फेस वॉश करताना पण जास्त रगडायचं नाही, एकदम स्मूथली हाताने फक्त असं फिरवत जायचं.
आता हे पहा माझा फेस वॉश करून झालेला आहे. तुम्हाला एक वेळेस ट्राय करणार तुम्ही तर तुम्हाला खरंच नक्की इफेक्ट जाणवेल. फक्त व्यवस्थित ट्राय करा, फेस वगैरे वॉश करून तुम्ही अप्लाय करा, मसाज करा, तर तुम्हाला खरंच खूप इफेक्ट जाणवेल. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा रुमालने पुसत असतो तेव्हा पण एकदम असं रगडायचं नाही जास्त, एकदम स्मूथली हाताने पुसायचं किंवा असं हे पहा आता मी दाखवलं तसं असं रफली नाही करायचं, एकदम स्मूथली पुसायचं. आणि आपल्या चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन मी तुमच्यासाठी रेमेडी, होममेड रेमेडी आणत असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, कमेंट करायला पण विसरू नका. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.